खरं तर शिक्षकांच्या अनुदानाचा प्रश्न गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित आहे. यामध्ये अनेक घटना देखील घडल्या, यामध्ये उपोषण झाले, अनेक वेळा शिक्षकांनी शाळा बंद ठेवण्याचं देखील या ठिकाणी ठरवलं होतं. मात्र या सगळ्या आंदोलनानंतर पुन्हा एकदा आता शिक्षकांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करावं लागतंय किंवा आंदोलन करावं लागतंय. आता तर शिक्षक साखळी आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत जवळपास पाहू शकतो आपण की जवळपास जिल्ह्यातील सर्व शिक्षक या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. कारण जवळपास सगळे आंदोलन सकाळी सुरू होतात, मात्र हे आंदोलन दुपारनंतर सुरू झालेलं आहे. मात्र आता या शिक्षकांच्या नेमकं काय भावना आहेत यामध्ये हेच आपण आता जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही शिक्षक आहेत. काय नेमकं त्या शिक्षकांची भावना आहे, काय सांगाल? आंदोलन करतायत, या पहिलेही आंदोलन केलं होतं, ते देखील माघारी घ्यावं लागलं, मात्र पुन्हा एकदा आंदोलन तुमच्या अनुदानासाठी करावं लागतंय, काय भावना?
बरेच काही आंदोलनं झालेले आहेत, या शासनाच्या विरोधातही झालेले आहेत. त्याचबरोबर मी आज 25 वर्ष झालं ही सेवा करतोय, शिक्षक सेवक म्हणून ही सेवा करतोय, तरीही सुद्धा ह्या शासनाला अजूनही जाग येत नाहीये. का जाग येत नाही हेच मला समजेना असं झालंय. कारण मी आज 25 वर्ष झालं एक बिनपगारी वेठबिगारी पद्धतीनं काम करतोय, तरीही हे शासन मनावर घेत नाही. अनेक योजना ही राबवतोय, अनेक कल्याणकारी योजना करतोय, परंतु त्या कल्याणकारी करताय ठीक आहे, त्यांचं स्वागत करतो आम्ही सर्व शिक्षकजण, परंतु आज हे पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण सगळ्या जिल्ह्यामध्ये एक साखळी आंदोलन चालू आहे आणि या साखळी आंदोलनाद्वारे आम्ही या शासनास इशारा करू इच्छित आहेत की का आमचं आंदोलन देत नाहीयेत, का आम्हाला 100% देत नाहीयेत. कारण 100% करणारे हे शिक्षक, तेच काम आम्हालाही करावं लागतं ना, त्याच्यापेक्षा आम्ही काहीही कमी करत नाही.
मात्र यामध्ये तुम्ही 3 वेळेस एक आमदार शिक्षकांच्या मागण्या समोर मांडण्यासाठी 3 वेळेस निवडून दिले आहेत, मात्र त्यांनी काही केलं आहे का तुमच्यासाठी?
हो, त्यांना आतापर्यंत तर आज तर काय आहे, एक पहिला टप्पा गेला, आता तर त्यांना काय ते डोहाळेच लागले तर मला मंत्रिपद करा, मंत्री द्या, मंत्री द्या, मंत्रिपद द्या, असं काहीतरी चाललेलं आहे. कारण ते अजितदादांना त्यांचे हे काय समजतात काय नाही ते आम्हाला काय अजून माहीत नाही, पण त्यांना हे मंत्रिपदाचे डोहाळे लागलेले आहेत की जेणेकरून त्यांना शिक्षकाचं काहीही देणं घेणं राहिलेलं नाही आहे.
मात्र या 3 वर्षामध्ये आमदारांनी काही केलं नाही का तुमच्यासाठी?
या 3 वर्षामध्ये तर त्यांना स्वतः काय फक्त द्या बाबा ह्या शिक्षकांना एक टप्पा द्या, पुढील टप्पा द्या, प्रचलितचं काय आहे तेही काहीच नाही आहे, असं काहीही त्यांच्या मनामध्ये दिसून येत नाही आहे.
काय वाटतं की आता शिक्षक म्हणून तुम्ही काम करतायत, मात्र तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाहीये, काय भावना आहेत, काय सांगा?
सध्याच्या शासनाने ज्या अनेक कल्याणकारी या नावाखाली राबवलेल्या योजना आहे, नाव ठेवायचं नाही पण वास्तविकता मांडायला काय हरकत नाही. टॅक्स पे आहेत बरेच जण. समाजानं थोडासा विचार करायला पाहिजे बाबांनो, पोटात खूपच नाही. अनेक योजना खरोखरच समाजासाठी की पुन्हा एकदा सत्तेवर येण्यासाठी थोडासा विचार करण्याची वेळ आली आहे आता महाराष्ट्र सरकारला. लोकशाही कशाला म्हणतात तर बाबांनो, लोकांच्या कल्याणासाठी आम्ही काहीतरी करतो. हे पुतना मावशीचं प्रेम दाखवणारं नाटक नकोय.
तुम्ही आज खूप चांगल्यापैकी एक लाडकी बहीण योजना राबवली, जस्ट कालच एक GR निघाला, लाडका भाऊ. अरे लाडका पप्पा लाडका मम्मी ही राबवा ना आता. हा, शिक्षक नाही लाडका, समाज नाही घडवीत आम्ही, आम्ही फक्त समाज बिघडवतो असं तुमचं म्हणणं आहे का? आजपर्यंत तुम्हाला 3-3 4-4 वेळेस आम्ही आमदार पदावरती पाठवलं. ह्या सगळ्या भावना आमच्या मनामध्ये खदखदत नाहीत. एक दिवस तुम्ही फक्त विधानभवनाच्या पायऱ्यावरती उभा राहता, बसता, आमच्यासाठी पुतना मावशीचं प्रेम दाखवता, छत्रपतींच्या पुतळ्याजवळ बसताना लाजा वाटायला पाहिजेत तुम्हाला. कशासाठी बसता तिथं नेमके तुम्ही? अरे
नक्कीच या उद्रेक भावना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काय सांगाल की आता आंदोलन सुरू करतायत आणि काय तुमच्या भावना आहेत सांगा.
आमची एकच भावना आहे, 25-25 वर्ष झालं बिनपगारी काम करणाऱ्या आमच्या सर्व या त्रुटीपात्र शाळा झाल्या पाहिजेत, त्यांना अनुदान मिळालं पाहिजे. अघोषित शाळांना अनुदान मिळालं पाहिजे. आणि ज्या शाळांना 20% टप्पा आहे त्याला 40 मिळालं पाहिजे, 40ला 60, म्हणजेच प्रचलित पद्धतीने अनुदान मिळालं पाहिजे. आमचे जे विद्यमान आमदार आहेत मराठवाड्याचे विक्रम काळे, हे शिक्षकाचा प्रश्न उचलत नाही आहेत, तर रेस कोर्सचा प्रश्न, मुंबईच्या रेस कोर्सचा प्रश्न ते सभागृहामध्ये मांडतात. त्यांना मंत्रिपदाचे डोहाळे लागले आहेत, त्यांना शिक्षकांबद्दल कसल्याही पद्धतीची आपुलकी नाही, आस्था नाही. जर
मात्र या शिक्षकांनीच त्यांना 3 वेळेस निवडून दिलंय, काय म्हणणं?
दिलं, आशेपोटी दिलं, कारण का तर अर्थमंत्री अजित दादा आहेत आणि काहीतरी प्रश्न मार्गी लागेल, हे होईल या उद्देशाने शिक्षकांनी दिलं. परंतु त्यांच्या शिक्षकांच्या पूर्णतः हरताळ फासण्याचं काम विक्रम काळे यांनी केलेलं आहे. जर त्यांनी मनात घेतलं तर अजितदादाच्या समोर बसून ते जर प्रश्न मार्गी लावू शकतात, परंतु त्यांना ते करायचं नाही आहे. त्यांना माहिती आहे की जसं आपण मराठीमध्ये म्हणतो की कुल्फी खायला दिली की हे करत बसायचं, अशा पद्धतीचं त्यांचं धोरण आहे. त्यांना ह्या शिक्षकांना न्याय द्यायचा नाही आहे, फक्त त्यांना वारसा हक्काने, त्यांचा बाप आमदार होता म्हणून ते आमदार झालेले आहेत. शिक्षकाचे प्रतिनिधी ते अजिबात शोभत नाही आहेत. त्यांना जर हा प्रश्न मिटत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा अशी मी त्यांना मागणी करतो.
नक्कीच राजीनामा देण्याची मागणी तुम्ही सगळे करतायत, मात्र आतापर्यंत तुमच्या प्रश्नासाठी त्यांना 3 वेळेस आमदार म्हणून निवडून दिलंय, आतापर्यंत त्यांनी तुमचे प्रश्न मांडले की नाही?
यापूर्वी मराठवाड्याच्या शिक्षक आमदाराने कधीही शिक्षकाचे प्रश्न मांडलेले नाहीत. फार फार तर त्यांनी ढोंग केलेला आहे. आताच माझ्या काही मित्रांनी जे सांगितलं की फक्त सभागृहाच्या पायऱ्यावर बसायचं, घोषणा द्यायच्या आणि सभागृहात गेल्यानंतर मात्र शिक्षकाचे प्रश्न मांडायचे नाही, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका या शिक्षक आमदाराची राहिलेली आहे. आणि त्यामुळं या महाराष्ट्रातील शिक्षकांना यांच्याकडून कसल्याही प्रकारची त्यांच्या वर्तनामुळे एक अपेक्षा राहिलेली नाही. खरं तर ते शिक्षक आमदार शोभत नाहीत. ते म्हणजे रेसकोर्स कडे जास्त लक्ष देत आहेत किंवा गुत्तेदारी अशा प्रकारे जिथं जास्त इंटरेस्ट आहे अशा ठिकाणी त्यांना म्हणजे स्वतःच्या लाभासाठी ते अधिक प्रयत्नशील असतात. शिक्षकांची त्यांना आता विसर पडलेला आहे, त्यामुळे आता शिक्षकांवरती आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
नक्कीच काय म्हणाल किंवा आता आंदोलन करण्याची पुन्हा एकदा वेळ येते? याआधी देखील आझाद मैदानावर अनेक वेळा तुम्ही आंदोलन केले, अनेक दिवस त्या ठिकाणी शिक्षक बसलेले आहेत, पुन्हा एकदा साखळी आंदोलन करण्याची वेळ येते, काय तुमच्या भावना?
बघा, आम्ही <clears throat> इथून पाठीमागे कमीत कमी 1000 आंदोलन केले असतील. पाठीमागच्या 15 ते 20 वर्षापासून आम्ही पोटतिडकीने शिकवतोय. शासनाला हे माहीत असून शिक्षकांच्या पोटावर पाय देण्याचं काम केलेलं आहे. आमच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे. आम्हाला आई वडील जर आजारी पडले तर त्यांना दवाखान्यात न्यायला पैसे नसतात. आज आम्ही 20-40% काम करतोय आणि शासनाचंच काम करतोय, परंतु दुटप्पी भावना करत नाही, शासन आम्हाला अनुदान देत नाही. आम्ही आमच्या प्रत्येक आंदोलनाला ते फक्त गाजर दाखवतात आणि आम्हाला प्रश्न तसाच प्रलंबित ठेवतात. तर माझी विनंती आहे की मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला या प्रचलितनुसार 100% अनुदान द्यावं आणि आमचा प्रश्न एकदाच मिटवावा. परत आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये, कारण आम्ही प्रचंड चिडलेलो आहोत. 1 ऑगस्टपासून आम्ही आणखी उग्र आंदोलन करण्याचा विचार करतो, तोपर्यंत आम्ही सगळे आंदोलन इथं लावलेलं आहे. आणि आमची जर मागणी मान्य नाही झाली तर निश्चित शासनाला याचा विचारच करावा लागेल, नाही तर त्यांना पुढं निवडणुकीत म्हणा किंवा म्हणा आम्ही आमची पूर्ण ताकदीनं ताकद लावून जागा दाखवून देऊ शकतो, एवढं निश्चित खरं आहे.
नक्कीच यामध्ये तुमचा रोष पाहायला मिळतोय. याआधी देखील आंदोलन भरपूर झालेले आहेत, मात्र पुन्हा एकदा आंदोलन करण्याची वेळ येते. मात्र यामध्ये 3 वेळेस तुम्ही आमदार निवडून देतायत, मात्र हे आमदार तुमचे प्रश्न मांडत नाही का? तुम्ही आमदारांपर्यंत पोहोचत नाही, काय नेमकं भावना?
आमदार हे आमदाराच्या घरी जन्माला आलेले, त्यांना आमचं दुःख आणि त्यांचं दुःख, आमच्या समस्या आणि त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत. त्यांची समस्या आहे की ते आमदार झालेत, मंत्री कधी होते. आमचं समस्या आहे की आम्हाला महिन्याला पगार कधी येईल. म्हणजे असं कॉम्प्लिकेशन दोघांमध्ये निर्माण झालेलं आहे. आमची जी मागणी आहे की पोटाला मिळाला पाहिजे पगार, वेठबिगारी थांबली पाहिजे, दरवर्षी रेग्युलर टप्पा मिळाला पाहिजे प्रचलित पद्धतीनं. दुसरी मागणी, त्रुटीचा जो अन्याय झालेला 4 वर्ष झालं तो निकाली निघाला पाहिजे, समान टप्पा त्यांना मिळाला पाहिजे. आणि पुणे स्तरावर ज्या अघोषित शाळा आहेत त्यासुद्धा घोषित होऊन त्यांनासुद्धा अनुदान मंजूर व्हावं.
मात्र आमदार म्हणतात की ज्यावेळेस आम्ही शिक्षकांना विचारतो त्यावेळेस कोणतेही शिक्षक आमच्यापर्यंत कोणतेही वेदना मांडत नाही.
शिक्षकांना वेदना मांडणार नाही, शिक्षकाला भरमसाठ काम दिलेलं आहे शासनाने. शिकवायचं काम आहे, शासकीय काम आहे, कशाचे वेगवेगळ्या प्रकारचे काम आहेत. पण आता शिक्षक आमदाराचं जर असं म्हणणं असेल की आम्ही त्यांना प्रश्न मांडित नाहीत, तर आम्हाला ह्या शिक्षक आमदाराच्या विरोधात आणि शासनाच्या विरोधात जनजागृती करावं लागेल. घरोघर जाऊन शासन किती अन्यायकारी योजना राबवायला लागले, आमच्यावर किती अन्याय करायला आहे, आमदार कसा चुकीचा वागायला लागला आहे, हे आता घरोघरी जाऊन पालकाला जागृत करावं लागेल.
नेमकं काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे सांगा?
सर, तुमच्या माध्यमातून मी सरकारला एवढं सांगू इच्छितो की आपली एक पौराणिक म्हण आहे, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा. तर आज आमचा गुरु कुठे आहे? आमच्या गुरुला तुम्ही भटकायला लावता, बिना पैशाचं काम करायला लावता, बिना वेतनाचं काम तुम्ही करायला लावता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच प्रश्नासाठी तब्बल 7 मतदारसंघ शिक्षकांसाठी आणि पदवीधरासाठी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपला औरंगाबाद विभाग म्हणजेच मराठवाड्यामध्ये शिक्षक आमदार आहेत, त्यांना 3 वेळेस आमदार म्हणून शिक्षक बांधवांनी दिलेलं आहे. तर त्या आमदार महोदयांना माझा एक प्रश्न असा आहे की त्यांनी शिक्षकांचा प्रश्न कधी असा विचारलाय का? आमच्या शिक्षक बांधवांनी तुम्हाला निवडून देण्यासाठी जीवाचं रान केलं असेल, ज्यांनी केलं त्यांच्यासाठी, परंतु तुम्ही एकदा तरी त्यांचा पोटतिडकीने प्रश्न मांडला का? तुम्ही फक्त माझा स्पष्ट आरोप आहे आमच्या शिक्षक बांधवाच्या तर्फे की तुम्ही फक्त आणि फक्त स्वार्थासाठी आमदार झाले आणि स्वार्थासाठी आमदार होऊन तुम्ही शिक्षकाच्या प्रश्नाकडं स्पष्ट डोळेझाक करत आहात.
नक्कीच जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील शिक्षकांचा हा रोष पाहायला मिळतोय. गेल्या 3 टर्ममध्ये जे आमदार निवडून दिले शिक्षकांनी, त्या आमदारांनी आत्तापर्यंत कोणतंही काम केलं नाही. कोणतेही शिक्षकाची वेदना जी मांडायला पाहिजे ती मांडलेली नाही आहे आणि हा रोष आता सध्या पाहायला मिळतोय. अनेक वेळा आपल्या अनुदानासाठी या शिक्षकांनी वेळोवेळी आंदोलनं केले, आपलं घर सोडून आझाद मैदानावर अनेक दिवस काढले, मात्र त्यानंतर देखील पुन्हा आता एकदा या शिक्षकांना त्यांच्या अनुदानासाठी पुन्हा अजून एकदा आंदोलन करावं लागतं. मग शिक्षक आमदार करतायत काय, असा हा सवाल हे शिक्षक विचारत आहेत. नेमकं आता यामध्ये आमदार करणार काय, या शिक्षकांचा प्रश्न सोडणार का, हाच सगळ्यात मोठा सवाल आहे. मात्र यामध्ये अजित पवारांचं देखील मोठ्या प्रमाणात शिक्षकांनी नाव घेतलेलं आहे. मात्र अजित पवार देखील यामध्ये शिक्षकांचा हा सगळा जो प्रॉब्लेम आहे तो दूर करणार का, हा देखील मोठा प्रश्न आहे. आता हेच पाहणं गरजेचं आहे. शिक्षकांचं हे साखळी आंदोलन हे वाढत जातं की त्यांच्या ह्या अनुदानाची जी व्यथा आहे ही पूर्ण होते किंवा हे व्यथा पूर्णपणे सॉल्व्ह होते, हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time Rohit Dikshit, Beed.